नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha'srecipe and tipsमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करीत आहे. तर मंडळी, उपवासासाठी नेहमी नेहमी तेच तेच खाऊन कंटाळले आहात का? तर त्यासाठी जिभेची चव वाढवणारे व कुरकुरीत खमंग चवीला उत्कृष्ट लागणारे हे वडे कसे तयार करायचे बघूया. तर त्यासाठी मी इथं तर सर्वप्रथम इथं आपल्याला कच्ची केळी लागणार आहेत. तर इथं मी कच्ची केळी ही उकडून घेतलेली आहे. तर कच्ची केळी उकडल्यानंतर यांची साले काढून घेत आहे. कच्ची केळी उकडल्यानंतर यांची सालेही झटपट निघत असतात. तर इथं आपण ह्या वड्यांमध्ये सिक्रेट पदार्थ घालणार आहोत, जेणेकरून छान असे कुरकुरीत खमंग आपले वडे बनणार आहेत. बघा, आता ही केळी सोलून झाल्यानंतर इथं मी एक वाटी शेंगदाणे घेत आहे. तर ह्या शेंगदाण्यांचं बारीक कूट करून घेणार. तर कच्च्या केळीसोबतच एक वाटी शेंगदाणे पण लागणार आहेत. तर ही शेंगदाण्यांचं मी बारीक कूट करून घेणार. त्यासोबतच दुसरं साहित्य बघूया. तर पाच ते सहा केळी घेतलेली आहे उकडलेली, एक चम्मच जिरे, सहा ते सात मिरच्यांची पेस्ट केलेली आहे. पेस्ट अगदी बारीक नाही, जाडसर केलेली आहे. त्यासोबतच शेंगदाण्यांचे कूट आणि एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे भिजत घातलेला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर आता ही केळी मी मॅचरने मॅच करून घेणार.
मॅचरऐवजी तुम्ही तांब्या किंवा ग्लासचा देखील वापर करू शकता.
तर आता वड्यांसाठी आपण हे मिश्रण एकत्र करणार आहोत. तर ती कृती बघूया. तर इथं हे केळी मॅचरने मॅच करून घ्यायची. हे बघा, गरम असल्यामुळे केळी अगदी सहज
बारीक होत आहे.
ही वडे अगदी चवीला अप्रतिम भन्नाट लागत असतात. एक वेळा खाल्ल्यानंतर परत परत खाणार अशी ही रेसिपी आहे. तर आता हे केळी मॅश केल्यानंतर त्यामध्ये मी ही एक वाटी साबुदाणा टाकत आहे.
तर मी अगोदर सांगितल्याप्रमाणे सिक्रेट पदार्थ म्हणजेच हा साबुदाणा. साबुदाणा हा मी दोन तास अगोदर भिजत घातलेला होता. ह्याने छान असे वडे येतात.
व इथं एक टेबलस्पून मी जिरे घेतलेले आहे, त्याहूनही कमी टाकत आहे, म्हणजेच अर्धा चम्मच. व मिरच्यांची पेस्टसुद्धा टाकत आहे.
मंडळी, ही वडे मी उपवासाकरिता करीत आहे. जर तुम्हाला इतर वेळेस खाण्याची इच्छा झाली तर तुम्ही ह्यामध्ये लसणाची पेस्ट व हळद देखील टाकू शकता. हळदने छान असा रंग येतो.
त्यानंतर शेंगदाण्याचे कूट व चवीनुसार मीठ छान असं सगळं टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. मस्त असा गोळा तयार होत आहे, जेणेकरून छान असे हे वडे बनणार. बघा, अगदी सहज गोळा तयार होत आहे.
तर त्यानंतर आता ह्यामध्ये फ्रेश कोथिंबीर टाकणार मी एक वाटी. आणखीन ह्या वड्यांना छान अशी चव येईल म्हणून. तर मंडळी, एक वेळा ही वडे नक्कीच ट्राय करा व रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण वॉच करा. तर आता हे बेटर तयार झाल्यानंतर इथं मी एक कॅरी बॅग घेतलेली आहे अशा पद्धतीने कापून व त्यावरती बघा गोळा तयार करून छान असा गोल गरगरीत हा वडा करून घेणार, तुम्ही पाहू शकता. तर कॅरी बॅगला अगोदर मी तेल आणि पाणी लावून घेतलेलं आहे थोडंसं, जेणेकरून हा
पन्नीला चिटकणार नाही,
अगदी सहज निघेल. बघा छान असा मी हा गोल वडा तयार करून घेतलेला आहे.
गोल वडा थापल्यानंतर त्यामध्ये मधोमध एक छोटंसं होल करायचं, त्याने काय वडा हा तेलामध्ये कच्चा अजिबात राहणार नाही. बघा असा मीडियम फ्लेमवरती मी हा
वडा तेलामध्ये सोडलेला आहे. तेल एकदम कडकडीत होऊ द्यायचं नाही. जास्त तेल कडकडीत झाल्यानंतर जर आपण वडा तेलामध्ये सोडला तर लगेच करपतो व आतून कच्चासुद्धा राहू शकतो. त्यासाठी मीडियम फ्लेमवरतीच टाकायचा व हळूहळू एक एका बाजूने झाल्यानंतर त्याला पलटवायचा. बघा अशा पद्धतीने.
तर असा हलका लाल रंग येऊस तर वडा छान असा तेलामध्ये तळून घ्यायचा. असा तुम्ही पाहू शकता किती छान असा मस्त वडा दिसत आहे. तेल निथळून घ्यायचं.
हा वडा झालेला आहे. तर असेच सर्व वडे मी तयार करून घेणार. अगदी न शिकाऊसुद्धा हे वडे सहज बनवू शकतील. तर योग्य प्रमाण असल्यामुळे तुम्ही पाहू शकता बॅटर किती छान झालेला आहे. अगदी घट्टसर, पन्नीला चिटकतसुद्धा नाही, अगदी सहज काढता येत आहे. अगदी कमी वेळेमध्ये आणि कमी खर्चामध्ये होणारी ही रेसिपी, अशी ही साधी सोपी रेसिपी आहे. तर अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवाल तर अगदी परफेक्ट असे तुमचे वडे येतील. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. बघा किती छान असे हे वडे दिसत आहे.
दिसायलाच एवढे मस्त तर खायला किती छान असतील. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच तिथं दिलेले घंटीचे बटन आहे त्यावरतीही प्रेस करा. त्याने काय होईल, माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल.
व्हिडिओ पूर्ण वॉच केल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. परत भेटूया एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.